तर शिवसेनेचे मंत्री हे जनता दरबार घेणार आहेत. मुंबईतील बाळासाहेब भवनमध्ये या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. त्याबरोबरच जनता दरबार कुणीही भरवू शकतो, चंद्रशेखर बावनकुळेंनी समन्वयाची भूमिका घेतल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंनी सध्या जनता दरबारावरती समन्वयाची भूमिका घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जनता दरबार कुणीही भरवू शकतो असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. तर शिवसेनेच्या नेत्यांकडून जनता दरबार हा भरवला जाणार आहे. एकीकडे गणेश नाईक, त्याचबरोबर आता शिवसेनेच्या इतर नेत्यांकडून देखील हा जनता दरबार भरवला जाणार आहे. आणि आता याच संदर्भात भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी या सगळ्या संदर्भात समन्वयाची भूमिका घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जनता दरबार कुणीही भरवू शकतो असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. तर याच संदर्भात अधिक तपशील घेऊया आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, शिवसेनेच्या नेत्यांकडून एकीकडे जनता दरबार भरवला जातोय आणि दुसरीकडे आता भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतायत की जनता दरबार कुणीही भरवू शकतो. आता या संदर्भात भाजप नेत्यांकडून देखील जनता दरबार भरवला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते का?
नक्कीच भाजपकडून ही जनता दरबार भरवण्यात येणार आहे. त्यामुळे एकंदरीत आपण पाहिलं गेलं तर स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, त्या निवडणुकींच्याच तयारीला लागल्याचे हे सगळे जनता दरबार भरवण्याचं दिसून येत आहे. मात्र जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते ऐकून घेण्याचा जे ते जनता दरबारातून प्रयत्न केला जाणार आहे. दरम्यान शिवसेनेकडून जनता दरबार केल्यानंतर बाकी महायुतीच्या घटक पक्षाकडून ही याच प्रकारे आयोजन केलं जाणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता भाजपकडून देखील या जनता दरबाराचं आयोजन केलं जाऊ शकतं. महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.